हा लढा मोहोळ तालुक्याच्या स्वाभिमानाचा आहे. हा लढा आमच्या कुण्या स्वार्थाचा नाही. काल तुम्ही बघितलं असेल, त्या शिवरत्नची एवढी मुलगी, या संतोषची एवढी मुलगी, आमच्या आया, आमच्या आज्या आणि उमेश दादा, आमचं कुटुंब सोडा, आमचे कार्यकर्ते रडले, या मोहोळचे नागरिक रडले. कारण हा लढा राजकीय स्वार्थाचा नाही किंवा वैयक्तिक स्वार्थाचा नाही. आपण ज्या तीव्रतेनं, ज्या चिडीनं आज एकत्र आलोय, आम्ही उपोषण केलं, आम्ही काही लय मोठी गोष्ट केली नाही. म्हणून मुळात आम्ही काय परदेश या गावचे वतनदार, आमची जबाबदारीच आहे. ज्या ज्या वेळेस मोहोळवर कुठलाही आघात किंवा घाला येईल त्यावेळेस छातीचा कोट करून आम्ही सगळ्यात पुढे राहू. आजपर्यंत राहिलोय, त्याच्या पुढेही राहू. आमच्या घरावर जागा राहिली ना, तुळशीपत्र ठेवलं, एवढी तुळशीपत्र आम्ही ठेवून घेतले, परंतु आजपर्यंत ही सर्वपक्षीय लढा कधी तयार झाला नव्हता मेंबर, आज तयार झाला. कारण आज आग सगळ्यांच्या घरापर्यंत चालली आहे. आजपर्यंत फक्त ठराविक आमची घरं जळत होती, पण आज सगळ्यापर्यंत चालली. कमीत कमी चांगली गोष्ट सगळ्यांना जाणीव व्हायला लागली की राक्षस किती मोठा झालेला आहे. त्यामुळे एकच विनंती आज की आम्ही उपोषण केलं, आम्ही आमचं कर्तव्य पार पडतो, आमच्या उपोषणाचं कौतुक नको. आम्ही लय मोठी गोष्ट केली नाही. मी समितीचा सदस्य आहे, समाजकारणातला राजकारणातला कायम अग्रेसर असणारा. मी पहिल्या मिटिंगमध्ये आता सांगितलं, तुम्ही जबाबदारी द्यायची समितीला, ज्येष्ठ नेत्यांना, आम्ही जबाबदारी पार पाडायची. आम्ही 6 दिवस उपाशी राहिलो, लय मोठी गोष्ट वाटत नाही आमच्यासाठी. आम्ही पुढचे 60 दिवस सुद्धा उपाशी राहायला तयार आहे.